सकाळी उठल्यानंतर सगळ्यात आधी तर पॉझिटिव्ह माइंडसेट आणि पॉझिटिव्ह एनर्जीने कामांना सुरुवात करायची. दिवसात एक छोटंसं स्वतःला टार्गेट द्यायचं, काही इच्छा असेल तर तीसुद्धा पूर्ण करायचा प्रयत्न करायचा. अशी सुरुवात केली तर सकाळची पॉझिटिव्ह एनर्जी रात्रीपर्यंत तशीच राहते आणि आपण अगदी आनंदाने उत्साहाने सगळी दिवसभराचं आपलं जे रुटीन आहे ते व्यवस्थित करू शकतो. तर हाय, हॅलो, नमस्कार, मी नीता आणि पुन्हा एकदा आपल्याच्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर सगळ्यात आधी उठल्यानंतर मी सगळे दरवाजा आणि खिडक्या उघडते. हे माझं रुटीनच आहे, कारण इतकी गार हवा येते ना. सध्या पुण्यातलं टेम्परेचर म्हणजे दुपारचं टेम्परेचर सदोतीस अडोतीस असतं आणि रात्रीचं टेम्परेचर सोळा सतरा अठरा या दरम्यान असतं. खरं तर हे तसं चांगलं नाही आहे, पण सकाळी उठल्यानंतरसुद्धा इतका गार वारा येतो ना, असं जर टेम्परेचर असेल म्हणजे इतका डिफरन्स असेल तर ना थोडा आजार म्हणजे ज्यांना असे खांदे सांधेदुखी किंवा असा काही प्रॉब्लेम असेल ना तर आजार होण्याचे चान्सेस असतात. पण आपण आता दोन्ही ऋतूचा आनंद घेऊ शकतो, कारण आपण ऋतू तर चेंज करू शकत नाही, कारण रात्री वेगळं वातावरण असतं, दुपारचं वेगळं वातावरण असतं, त्यात आपला काहीही हात नसतो, पण आपण फक्त एन्जॉय करायचं. तर आज ना अगदी लहान मुलांसारखं मी खूप दिवसानंतर टोस्ट खाणार होते आणि त्याचीच मला इतकी घाई होती ना, कारण जवळपास सहा महिने झाले असतील टोस्ट आणला नव्हता आणि म्हणूनच आम्ही आणत नाही. रियांशलाही सवय नाही आहे आणि आम्हाला जी सवय होती ती आम्ही मोडली. कारण काय होतं, रोजच सकाळी उठल्यानंतर तो मैदा खाल्ला जातो, म्हणजे टोस्ट बिस्किट काही का असेना, आणि मग तिथूनच आपल्या शरीरात सुर खरं तर चहा पण घ्यायला नको, पण ती सवय झाली आहे, ती सुटता सुटत नाही. पण अशा काही सवयी आहेत ज्या सोडल्यात. पण आज खूप दिवसानंतर मी टोस्ट आणली होती आणि सकाळी चहा प्यायची उत्सुकता, त्यापेक्षा जास्त मला टोस्ट खायची उत्सुकता होती, जशी एखाद्या लहान मुलाला असते ना तशी. तर बाल्कनीत बसून मस्त माझा चहा आणि टोस्ट एन्जॉय केला. कधीकधी मी बाल्कनीत एकटीच असते, कारण अश्विनला जायची घाई असते, त्यामुळे ते पटपट आवरतात आणि जातात. मी घरीच एक्सरसाइज किंवा मग गेलेच तर खाली सोसायटीचं जिम आहे तिकडे जाते, त्यामुळे माझं निवांत असतं आणि रियांशही शाळेत गेलेला असतो, त्यामुळे आणखी निवांत असतं. तशी आज त्याची सुट्टी आहे आणि सुट्टी असली की मी सुद्धा त्याला निवांत झोपू देते, कारण रात्री बारा साडे अकरा बारा वाजतातच, त्यामुळे त्याची पूर्ण झोप व्हायला हवी म्हणून आठ साडेआठ कधी नऊ वाजेपर्यंत सुद्धा झोपतो.
जो उठल्यानंतर छानपैकी त्यांनी आंघोळ केली आणि आंघोळ करून लगेचच अभ्यासाला बसला. आता फक्त एक दोन दिवसांची गोष्ट आहे, त्यानंतर तो सुद्धा फ्री होईल काही दिवसांसाठी आणि माझंसुद्धा टेन्शन जाईल. कारण मला माहिती आहे ज्या माझ्याशी रिलेट करू शकतील ना, म्हणजे ज्यांची मुलं आता एक्झाम संपायला आली आहे किंवा संपलेली आहे, त्या इतक्या खुश असतील ना की त्यांना वाटत असेल की आपलीच एक्झाम संपली आहे. कारण आपल्याला खूप जास्त टेन्शन असतं. आपल्या वेळी आपल्या पॅरेंट्सनी मेहनत घेतली आहे, पण तरीसुद्धा आत्ताचा सिलेबस, आत्ताची मेहनत खूप जास्त आहे. अगदी मागे लागून लागून मुलांना अभ्यास करून घ्यावा लागतो आणि सिलेबस खूप असल्यामुळे ना खूप सारा अभ्यासही त्यांना करावा लागतो. असं त्यांची चुकी नाही आहे, पण खरंच खूप अभ्यास असतो, त्यामुळे कधीकधी आपल्यालासुद्धा टेन्शन येतं. सगळे कंटेनर काढून मी एकदा कधीच धुवत नाही. जसं त्यातलं सामान संपतं तसा एक एक कंटेनर किंवा डब्बा मावशींकडे धुवायला देते किंवा मग काचेचा असेल तर तो मी धुवून ठेवते आणि त्यामध्ये मग नंतरचं नवीन सामान काढून ठेवते. आता स्वयंपाकामध्ये मेथी बनवायची आहे, कुकर लावून घेतला आणि त्यानंतर लगेचच पुसूनही घेते. आणि हा एरिया मला थोडासा स्वच्छ करून घ्यायचा आहे, कारण इथे एक वस्तू ठेवायची आहे आणि चार पाच दिवस तरी ती वस्तू तिथेच असणार आहे आणि ती हलवता येणार नाही. त्यामुळे आता तिथून झाडून आणि पुसून व्यवस्थित घेता येणार नाही आहे, त्यामुळे आजच व्यवस्थित झाडूनही घेतलं आणि कुंडी सरकवून वगैरे सगळं स्वच्छ करून घेतलं, म्हणजे पुढचे पाच ते सहा दिवस तिथे कचरा होणार नाही आणि ती जागा स्वच्छ राहील. मागच्या दहा दिवसांमध्ये खूप साऱ्या छोट्या छोट्या वस्तूंची डिलिव्हरी झाली आणि सगळे आयटम्स मी तुमच्याशी शेअर केले. काही किचन रिलेटेड, cleaning रिलेटेड आणि काही होम रिलेटेड होते आणि सगळेच तुम्हाला आवडले, तुम्ही घेतलेसुद्धा आणि मला तशा कमेंट्सही केल्या, तर खरंच त्यासाठी thank you. माझ्यावर विश्वास ठेवला, पण खरंच सगळे प्रॉडक्ट मस्त आहे, फक्त ते एक चॉपिंग बोर्ड सोडलं तर. आणि आज खूप मोठ्या वस्तूची डिलिव्हरी झालेली आहे. तर ॲक्च्युली ही वस्तू आम्हाला आता आपलं जे मराठी नूतन नूतन वर्ष येणार आहे गुढीपाडवा, त्यावेळी घ्यायचं होतं, पण आणखी आठ दहा दिवस आम्ही थांबलो असतो तर ही वस्तू आणखी महाग झाली असती. तर स्पेशली उन्हाळ्यासाठी घेणारी वस्तू ती म्हणजे ए सी. तर आज आमचा ए सी आला, पॅनासोनिकचा वन पॉईंट फाईव्ह टनचा आम्ही ए सी ऑर्डर केला होता आणि आता रेट चांगले होते, जो आम्हाला पाहिजे होता, जो ब्रँड पाहिजे होता, जे स्पेसिफिकेशन पाहिजे होतं ते सगळं मिळालं. आम्ही ॲक्च्युली डिसेंबरपासनं शोधात होतो, पण जो ब्रँड किंवा ज्या स्पेसिफिक गोष्टी लागतात, म्हणजे एखादी मोठी वस्तू घेताना आपण सगळं अगदी बारकाईने पाहतो, कारण या वस्तू खूप वर्षानंतर आपण घेतो आणि त्यामुळे स्पेसिफिकेशन लागतं. तर आत्ता आम्हाला व्यवस्थित रेटमध्ये मिळाला आणि ऑफर सध्या चालू आहे. आता आणखी दहा पंधरा दिवस झाले की ए सीचे रेट वाढणारच आहे, त्यामुळे म्हटलं की आता गुढीपाडव्याची वाट बघण्यापेक्षा आपण आधीच ऑर्डर करू आणि आता आणखी चार पाच दिवसांनी तो लावू, म्हणजे गुढीपाडवा येईलच तोपर्यंत.
पण ठीक आहे, नवीन वर्षातच म्हणा की नवीन वर्षातच आम्हाला ही वस्तू घ्यायची होती आणि खूप दिवसापासून घ्यायची होती. कूलर आमच्याकडे आहे, पण घ्यायचं घ्यायचं ह्या वर्षी पुढच्या वर्षी असं करता करता राहून जात होतं. आम्ही ठाण्याला होतो तेव्हा ए सी होता, पण तिथून आम्ही तो शिफ्ट केला नाही, कारण आता विचार केला होता की रेंटच्या घरी जायचं आहे, मग ए सी कसा लावायचा. पण फायनली इथे आल्यानंतर पहिलं वर्ष तर छान गेलं, कारण नवीन बिल्डिंग असते त्यामुळे तेवढी काही गरमी झाली नाही. पण मागच्या वर्षी जरा गरम झालं आणि आता म्हटलं की आतासुद्धा कूलरमध्ये ॲडजस्टमेंट झाली असती, पण पुढच्या वर्षीही घ्यावाच लागला असता. म्हणून म्हटलं की खूप विचार करण्यापेक्षा आपण ऑलरेडी खूप थांबलो आहे, आता आपण हा निर्णय घेऊ शकतो आणि म्हणून मग ऑर्डर केला. कोणता आहे, कोणता ब्रँड आहे सगळं मी तुम्हाला सांगेलच. आणि आता सध्या ए सी लावणार नाही आहे, म्हणूनच मी म्हटलं की पाच ते सहा दिवस तो तिथेच असणार आहे, कारण हे काम सॅटर्डे संडेच होईल, कारण ए सी इन्स्टॉलेशनसाठी दोन ते तीन तास लागतात, म्हणून सॅटर्डे किंवा संडे, कारण बाकीच्यांनाही त्रास होणार नाही आणि अश्विनचंही काम अडणार नाही. आता मोठी वस्तू घरी आली आहे म्हटल्यानंतर काहीतरी गोडाचं बनायलाच पाहिजे, म्हणून म्हटलं की आपला साधा शिरा बनवते, कारण आता काही वेळेवर जाऊन आणणं किंवा काहीतरी असं वेगळं बनवणं पॉसिबल नव्हतं. शिरा आपला मस्त आहे, गोडाचा सगळ्यांना आवडतो आणि अगदी छो म्हणजे थोडासा प्रसादासारखाच मी शिरा बनवते. तर पटकन शिरा बनवला, स्वयंपाक माझा सगळा झाला होता. रियांशच्या सगळ्या मित्रांच्या शाळेला सुट्ट्या लागल्या आहेत आणि सगळ्या मस्त बिंदास खेळत आहेत आणि ह्याच्या एक्झाम चालू असूनही हा खेळायला जातो, तरीसुद्धा ह्याचे टाईम लिमिटेशन असतात सकाळचे आणि संध्याकाळचेही, पण तरी अर्धा तास लेट आला म्हणून मी त्याला घरात घेत नव्हते. घरात आल्यानंतर लगेचच त्याला ए सी दिसला आणि तो म्हणत होता की मम्मा टेम्पो आला होता आणि त्यातून हे सगळं सामान उतरवलं, तेव्हा मला वाटलंच की हे आपल्याच घरचं आहे. त्याची एक्साइटमेंट लेवल वेगळी असते. आणि मला ना लगेचच असे पिवळे पिवळे पायांचे डाग दिसले, जे मी उंबरठा लेपन करते ना, मागच्या वेळीसुद्धा बोलले होते मी की कोणाचं लक्ष नसलं किंवा ओले पाय असले ना तर त्या उंबऱ्यावर ठेवले जातात आणि ते तसेच जेव्हा घरात आले ना तर या टाईलवर डाग पडतात आणि ते तेव्हाच्या तेव्हा नाही पुसले ना तर ते लवकर जात नाही. तर मला लगेचच ते दिसले, तरीसुद्धा वेळ झाला होता, पण थोडंसं मी जो स्क्रब असते त्याने व्यवस्थित घासून घेतलं आणि पुसूनही घेतलं, म्हणजे ते सगळे डाग निघाले. त्यानंतर जेवायच्या आधी आम्ही छान ए सीची पूजा करून घेतली. अश्विन मला हसत होते, म्हणत होते की तू बॉक्समधूनच काय पूजा करते, असं कोण पूजा करतं का? पण म्हटलं आता हा आपल्या घरी आज ही वस्तू आली आहे आणि आपण पाच ते सहा दिवसानंतर ती ओपन करणार आहे, कारण सॅटर्डे संडे आपल्याला तो लावायचा आहे. सो मग आज आली आहे तर तिची पूजा आजच व्हायला हवी आणि जेव्हा ओपन करू तेव्हा करेल की नंतर पूजा.
सो मी मला वाटलं म्हणून मी पूजा केली छान. तशीही एखादी नवीन वस्तू आली, मोठी असेल तर आपण पूजा करतोच, छान हळदी कुंकू लावतो, काहीतरी गोडाचं बनवतो. तर मला वाटलं म्हणून मी केलं. आणि जेव्हा ए सी ओपन होईल तेव्हा जसं ते म्हणतायत की तेव्हा करायला हवी तर तेव्हासुद्धा करेल, म्हणजे माझीही इच्छा पूर्ण होईल आणि त्यांचीही इच्छा पूर्ण होईल. तर छान शिरा बनवला होता, तो पहिले देवाजवळ दाखवला आणि त्यानंतर सगळ्यांना त्याचा प्रसादही दिला. तर हा ए सी आम्हाला एकोणचाळीस हजार समथिंगला पडला, वन पॉईंट फाईव्ह टन पॅनासॉनिकचा. आणि स्टॅबलायझरसुद्धा मागवला आहे, ते यायला आणखी एक दोन दिवस लागतील. आणि ऑनलाईन ऑफर जास्त चांगल्या आहेत ऑफलाईनपेक्षा. मे बी गुढीपाडव्याला आता ऑफर्स येऊ शकतात, पण जर नाही आल्या तर ए सीचे रेट्स खूप वाढणार आहे. तुम्हाला घ्यायचं असेल तर लवकर निर्णय घ्या. आम्हालाच असं वाटतं की आम्ही थोडंसं लेट केलं, पण ठीक आहे, लागल्यानंतर त्याची मजा वेगळी असणार आहे. तो एक वेगळा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करेल. खरं तर आंबा खायची खूप इच्छा होती आहे आणि आता जसा उन्हाळा किंवा कैऱ्या यायला लागेल ना तेव्हा रोजच्या जेवणात मला आणि रियांशला आमच्या दोघांना कैरी लागतेच. जो तोतापुरी आंबा असतो ना तो कच्चा आम्ही आणतो आणि त्याची कैरी म्हणून रोज खातो. तसेही आंबे जास्त येतातच, कारण अश्विनचा फेवरेट फ्रूट आहे आणि इतके आंबे आणले जातात की ते नकोसे वाटतात शेवटी शेवटी. पण हे जे सीजनल फ्रूट्स असतात तेही खायचे, ते शरीराला थंडपणा देतात. मस्कमेलन, वॉटरमेलन तर सारखं हे रियांशमुळे आमचंही खाणं होतं, त्याला आवडतं, त्यामुळे आम्ही त्याच्यासाठी घेऊन येतो, पण त्याच्या निमित्ताने आमचंही खाणं होतं. तर मस्त वॉटरमेलन एन्जॉय केलं. आणि आज ना मला एक वॉर्डरोबचा एक कप्पा साफ करायचा होता असं मी आधीच ठरवलं होतं. सो माझं जे पर्स किंवा बॅग्स आहेत तो एक कप्पा काढला आणि मला वाटत होतं की माझ्याकडे भरपूर अशा पर्स आहेत ज्या काहीच कामाच्या नाही आहे, म्हणून त्या सगळ्या मी काढल्या. त्यापैकी ज्या ज्या आता कामाच्या आहेत त्या सगळ्या साईडला ठेवते आणि ज्या कामाच्या नाही आहेत आणि ज्या चांगल्या आहेत त्या परत कोणाला देण्यासाठी किंवा मग एकतर टाकून देते. तर काही पर्सचं कलेक्शन आहे. खरं तर कलेक्शन याला म्हणता येणार नाही, सगळ्यातकडे सगळ्यांकडे एवढं कलेक्शन असेलच. म्हणजे जसं बटवा, स्लिंग बॅग, बाकीच्या ज्या बॅग्स आहेत त्या सगळ्या बॅग, पाउचेस, त्यानंतर क्लचेस, हे सगळं असेलच. तर त्यापैकी माझ्याकडे काय काय आहे हे अगदी थोडक्यात तुम्हाला दाखवते. खूप सारं असं भारी कलेक्शन नाही आहे, पण असंच लोकल मार्केटमधून घेतलेलं आणि काही एक दोन ब्रँड आहेत ते आधीसुद्धा मी तुमच्याशी शेअर केलेले आहेत, आजही करते. असे काही बटवे आहेत जे खूप वर्षापूर्वीचे ठेवलेले आहेत आणि ते आता वापरलेही जात नाही, त्यामुळे ज्या वापरायच्या पर्स आहेत, ज्या लेदरच्या पर्स आहेत त्याच फक्त मी ठेवणार आहेत आणि एक दोन बटवे किंवा क्लच आहेत फक्त तेवढे ठेवते आणि बाकीचे सगळे साईडला काढते.
तर माझ्याकडे हा एक ब्लॅक कलरचा क्लच आहे आणि खूप छान सुंदर आहे. हा मी अमरावतीवरूनच घेतला होता बहुतेक, मला आठवतही नाही, पण तो जास्त वापरला नाही त्यामुळे नवीनच आहे. हा मी खूप वापरला आहे क्लच, त्यामुळे त्याचा कलरही ना बघा थोडेसे व्हाईट डाग पडल्यासारखे त्याला दिसत आहेत. ते राहून राहूनच तसं झालं आणि असंच होतं, ठेवून ठेवूनसुद्धा वस्तू खराब होतात म्हणून त्या वापरायच्या. हा बटवासुद्धा कामात पडतो. एखादा बटवा, एखादं क्लच, स्लिंग बॅग, सगळ्या टाईपचं एखादं तरी आपल्याकडे असायला हवं. ही बॅग अश्विनला ऑफिसमधून मिळाली होती, वेस्ट बॅग, पण ही सुद्धा अशी वापरण्यात येत नाही. आता रियांश मोठा झाला तर त्याला कदाचित वापरायला येईल, पण असं, अ, अशा बॅग्सही खूप महाग मिळतात खरं तर. आणि हा मला आठवतं की मी खूप वर्षापूर्वी, अ, हा बटवा घेतला होता. ॲक्च्युली हा माझ्या पैठणीशी मॅच करत होता, सेम कलर सेम प्रिंट, त्यावेळी मला खूप आवडला, पण आता मी तो यूज करणार नाही आहे. आणि ही बॅग तर मी खूप जास्त वापरलेली आहे, म्हणजे कुठे बाहेर फिरण्यासाठी म्हणा किंवा रियांशचं सामान ठेवण्यासाठी, बॉटल ठेवण्यासाठी खूप उपयोगात आलेली आहे ती बॅग. आणि तिलासुद्धा खूप वर्ष झाले. खरं तर मला तशी बॅग घ्यायची आहे. आणि ही एक झूकची स्लिंग बॅग, ह्याची क्वालिटी खूप छान आहे. थोड्याशा महाग असतात ब्रँडेड बॅग, पण क्वालिटी खरंच छान असते. जसं की ह्याची क्वालिटीसुद्धा खूप छान आहे. ह्याचा ब्रँड मला माहिती नाही, पण ह्याचे मी मोठे बेल्ट्स काढले आहेत आणि अजूनही ती बॅग तशीच्या तशी आहे. कलरही सुंदर आहे आणि त्याचं लेदरही खूप छान आहे. परत ही एक झूकची मोठी बॅग आहे, म्हणजे एका दिवसासाठी आपल्याला कुठे बाहेर जायचं असेल तर खूप सारे कपडे यात येतात. खूप मोठ्या मोठ्या अशा जीभ आहेत आणि तशीच ठेवून होती. यामध्ये काही पैसे, इयरिंग्स आणि काही सामान मला मिळालं. असंच होतं, आपण ठेवून देतो, वापरतो आणि ठेवून देतो. आणि खूप दिवसानंतर ओपन केली तर माझं सगळं सामान मला त्यात मिळालं. सगळं म्हणजे पैसे मिळाले, काही इयरिंग्स मिळाले. आणि हे माझं बर्थडे गिफ्ट, त्याचे पेपर्स म्हणजे त्याचं काही वॉरंटी वगैरे असेल ते सुद्धा तसंच ठेवलं होतं. आता त्यापैकी जे कागदपत्र कामाचे नाही आहे ते सगळे टाकून देते. आणि हे माझं बर्थडे गिफ्ट होतं. I don't know मी तुमच्याशी शेअर केलं होतं की नाही, मला आठवतही नाही. आता परत एक छोटंसं एक व्हिडिओमध्ये दाखवते. तर ही एक सिल्वर कलरची चेन आहे, घातल्यानंतर खूपच सुंदर दिसते. थोडीशी कॉस्टली आहे, पण असं वाटतं की एक चेन एवढी कॉस्टली का घ्यायची, पण घातल्यानंतर तिचा लुक वेगळा दिसतो. आणि हे इयरिंग्स मी वेगळे घेतलेले आहेत, त्या चेनसोबत ते आले नव्हते, पण त्याच्याशी मॅच होतील असे इयरिंग्स आहेत. सो हे जर मिळालं मला तर नक्की मी टॅग करते. कधीतरी ब्रँडेड वस्तूही खूप छान दिसतात, खूप महाग असल्या ना तरी कधीतरी त्या घ्यायच्या, एखादं आपली आवड म्हणून जर घेता येत असेल तर. फायनली सगळं व्यवस्थित अरेंज केलं, ज्या बॅग्स नेहमी लागतात त्या बॅग्स वर ठेवल्या. आणि आज मी रिलायन्समध्ये गेले होते, तर आज इथे गेम्स होते खूप दिवसानंतर. ॲक्च्युली आज मी ठरवलं होतं की जायचं आणि गेम्स ऑलरेडी चालू झाले होते, मी खूप उशिरा गेले. तर छान गेम होता, म्हणजे बास्केटमध्ये तीन बॉल जमा झाले पाहिजे, कोणाच्याही जा बास्केटमध्ये तीन बॉल झाले तर तो विनर असेल. तर मी सुद्धा खेळले आणि मी जिंकलेही, पण माझा व्हिडिओ यावेळी मी शूट केला नाही. पण मजा आली खेळायला, थोडीशी एक्सरसाइजही झाली आणि मजाही आली.
Neeta madam, Smita madam.
तासभर इथे गेम खेळण्यात कसा जातो ना माहितीही पडत नाही. आणि आजूबाजूच्याच सोसायटीमधल्या सगळ्याजणी असतात, काही मैत्रिणीसुद्धा झालेल्या आहेत, आमच्या सोसायटीतल्यासुद्धा येतात. घरी आल्यानंतर जे काही मी आणते त्यासाठी ह्याची एक्साइटमेंट वेगळीच असते, कारण ह्याला असं वाटतं की ह्याच्यासाठी काहीतरी आलेलं आहे. मग ते कुठलंही पार्सल असू देत किंवा असं गिफ्ट रॅपमध्ये काहीही असलं की ह्याला वाटतं की ह्याच्यासाठी आलं आहे. एवढ्या एक्साइटमेंटनी त्यांनी ओपन केलं, पण तरीही त्याच्या कामाची वस्तू नसूनसुद्धा तो एवढा खुश झाला. तर असते त्याची एक्साइटमेंट. आणि त्याच्यासाठी ना त्याच्या बड्डेच्या वेळी मी असं काहीतरी सरप्राईज प्लॅनसुद्धा करणार आहे, कारण त्याचं बरेच वर्षापासून बरेच दिवसापासून त्याला असं वाटतं की माझ्यासाठी असं का सरप्राईज किंवा असं का येत नाही, असं खरंच एक्साइटमेंट देणारं. तर करेल मी त्याच्यासाठी, माझं प्लॅनिंग आहे आणि तुमच्याशीसुद्धा शेअर करेल. तर त्यानंतर ना मस्त असा शेजवान फ्राईड शेजवान राईस मला बनवायचा होता. इतका टेस्टी झाला होता ना की शेवटी कमी पडला आम्हाला आणि त्यानंतर आम्हाला मॅगी खावी लागली, कारण खूप दिवसानंतर मी तो बनवला होता. आणि मस्त गेला आजचा दिवस. आज खूप मोठी अशी वस्तू घरी आली आणि त्याचा एक वेगळा आनंद. त्यानंतर रियांशचा एक शेवटचा पेपर राहिला, त्याचा एक वेगळाच आनंद असणार आहे उद्याचा. आणि त्यानंतर मस्त असा बेत. मजा आली सगळ्यांची. तुम्हाला व्हिडिओ बघायला मजा आली का? छा कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. तर चला मग आत्ताच्या व्हिडिओला मी इथेच एंड करते. आपण उद्या भेटूया. Bye and take care.